जय भीम. मी दीक्षा PRAKASH GAJBHARE. दीक्षा परिवर्तन चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा दिला संदेश. आज दिनांक 5 जून 2025 रोजी वजिराबाद, नांदेड येथील PM Shri शाळा क्रमांक 1 मध्ये जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. इको क्लब फॉर मिशन अंतर्गत विद्यार्थ्यांच्या सहभागातून विविध औषधी व फळझाडांची लागवड करण्यात आली. या उपक्रमामध्ये शिक्षक, पालक, विद्यार्थी व ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या कार्यक्रमाचे प्रमुख उद्दिष्ट पर्यावरणाविषयी जनजागृती करणे, विद्यार्थ्यांमध्ये निसर्गप्रेम वाढवणे व हरित भविष्याच्या दिशेने पावले उचलणे हे होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी झाडांचे महत्त्व सांगणारे विचार व्यक्त केले आणि वृक्ष संवर्धनाचे संकल्प घेतले. कार्यक्रमाचे संयोजन मुख्याध्यापक श्री परमेश्वर वावरे सर, शिक्षक मगरे सर, शाळेच्या सेविका पूजाताई यांनी केले होते. हा उपक्रम भविष्यातही सातत्याने राबवण्यात येणार असल्याचे विद्यालय प्रशासनाने सांगितले. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
ताई असे
विद्यार्थ्यांनी या जाऊन आम्ही जाऊन काही नाही.
विद्यार्थी, विद्यार्थी, विद्यार्थी.
नाही
असं खाली बसा. खाली बसा पण
नाही, दोन तिकडंच गेले, त्याच्यात कमी होईल आपल्याला.
खाली बसा.